आज होती वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेनिमित्त सगळ्या बाया मस्त तयारी करून वडाला फेऱ्या मारायला जातात. त्यांच्या पतीचं आयुष्य वाढावं आणि त्यांना सात जन्मात तोच पती मिळावा असं काहीतरी प्रथा आहे. मला तेवढं माहिती नाही, पण शेजारच्या ताई जात होत्या तर मी त्यांच्या मागे मागे त्यांच्यासोबत गेली. बघा कशा नटून थटून एकदम मेकअप करून तयारी करून पूजा करत आहे. मला याच्यातलं तेवढं फार माहिती नव्हतं, बट ते पूजा करत होत्या आणि मला त्या आवडत होतं पाहायला, सो मी गेली होती त्या ताईसोबत. हे बघा किती मस्त दिसत आहे सगळ्या. मला या यांची तयारी खूप आवडली होती आणि आता वड्याला फेऱ्या मारत होत्या आणि त्यांनी आंबे असे फळं आणले होते आणि त्या पूजा करत होत्या. मला तेवढी कल्पना नव्हती कसं पूजा करते वगैरे, पण पाया मी पण पडल्या शेवटी. बघा किती मस्त. <laughs> सात फेरे. आणि आमचा वड थोडा लहानच होता, म्हणजे ते दोन तीनच वर्ष झाले. मोठा पण होता, पण तो खूपच मोठा आहे, त्याच्यामुळे या छोट्या वडाला फेऱ्या बांधत होत्या. आणि ही ताई हाय करत होती, मी व्हिडिओ काढत होते तेव्हा. हे आमच्या शेजारच्या काकू आहे. बघा किती मस्त तयारी केली होती ना सगळ्यांनी, आणि सगळ्यांनी इतके सुंदर सुंदर साड्या घातल्या होत्या, एकदम चटक मटक दिसत होत्या. मी थोडं फास्ट केलं कारण की ते सात फेरे होत नव्हते लवकर, त्याच्यामुळे थोडं फास्ट फास्ट केलं. पण मी खूप एन्जॉय केला, तेही एन्जॉय करत होते आणि मलाही खूप मज्जा येत होती व्हिडिओ काढायला. बघा किती मस्त ना. आणि ह्या तर काकू नाचत पण होत्या, साईडला डी जे चालू होता, लग्न होतं. तर बघा हे अशा प्रकारची पूजा केली होती. याच्यानंतर मी पाया पडल्या, नमस्कार केला आणि मला वाटते झाली आता पूजा. आणि या सगळ्याजणी बसल्या होत्या, हळदी कुंकू लावत होत्या एकमेकींना. बघा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला होता पूजा झाल्यानंतर. आणि ही बघा क्यूटसी परी, खूपच गोड आहे ही. हिचं नाव सखी आहे. खूपच गोड दिसत होती, एकदम क्युटी पिल्लू. आणि आता पूजा वगैरे झाली, आता त्याचं घरी.